मिरज जि.सांगली येथील राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नायकवडी यांच्या गाडीवर दगडफेक. राष्ट्रवादीचे आमदार इद्रिस नायकवडी मिरज तालुक्यातील जानरावाडी येथून बेळंकीकडे जात असताना अज्ञात दुचाकीस्वार दोन व्यक्तीने त्यांच्या गाडीवर दगडफेक करून पलायन केल्याची घटना सायंकाळी 6 वाजता काल घडलेली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी, मिरज तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीने सुरू असलेल्या जनसंवाद यात्रेदरम्यान 9 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 6च्या सुमारास अनपेक्षित प्रकार घडला. विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवाडी व माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार हे जानराववाडी येथील माजी सभापती भारत कुंडले यांच्या घरी बैठक करून बेळंकीच्या दिशेने जात असताना जानरावाडी लिमये मळ्याजवळ त्यांच्या गाडीवरती दुचाकी स्वार तरुणांनी दगडफेक केली. अचानक घडलेल्या या घटनेनंतर ते तरुण पुन्हा जानरावाडीच्या दिशेने पळून गेले. परंतु आमदार इद्रिस नायकवडी हे माजी मंत्री घोरपडे यांच्या गाडीत बोलत पुढील गाडीत होते, तर आमदार नायकवडी यांच्या गाडीत एक पोलिसांना बॉडीगार्ड व अन्य एक जण कार्यकर्ता असे गाडीत 4 जण होते. यात कोणालाही काही दुखापत झाली नाही. या घटनेनंतरही आमदार इद्रिस नायकवडी यांनी प्रसंगावधान राखत नियोजित पुढील दौऱ्यासाठी प्रस्थान केले. घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध व रणजित तिप्पे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.